नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासन संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली यांच्या अंतर्गत मित्रांनो कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पद बघू शकता, निसर्ग शिक्षण व विस्तार अधिकारी या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. पदसंख्या 3 आहे, 3 जागांसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, मासिक मानधन तुम्हाला 35,000 या ठिकाणी दिले जाणार आहे. इतर भत्तेही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आता कोण अर्ज करू शकतो? तर पात्रता अर्जदार विज्ञान शाखेचा मास्टर डिग्री धारक असावा. वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र किंवा पर्यावरणशास्त्र या शाखेस या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. तर एकूणच काय, तर तुम्ही विज्ञान शाखेतील आहात तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. राष्ट्रीय उद्यानाबद्दल व निसर्ग विषयक सखोल माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. उत्कृष्ट संभाषण कौशल्य तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. संगणक हाताळण्याचे कौशल्य या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. सदर क्षेत्रातील अनुभवास या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल, अथवा तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दिनांक 16/7/2025 पासून ते 22/7/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत उपसंचालक उत्तर येऊर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली यांचे कार्यालयात अर्ज तुमचे स्वीकारले जाणार आहेत. मित्रांनो, तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीत अर्ज करायचा नाही, कोणत्या प्रकारची तुम्हाला ऍप्लिकेशन फीस भरायची नाहीये. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. 25/7/2025 ला 11 वाजता सकाळी या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. ऍड्रेस दिलेला आहे. अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची मुलाखत वनरक्षक व संचालक संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली यांचे कार्यालय 25/7/2025 रोजी 11 वाजता निवड समिती मार्फत घेण्यात येणार आहे. तुम्ही जर या लोकेशनला राहत असाल, तुमच्याकडे हे सांगितलेलं जर क्वालिफिकेशन असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. मित्रांनो, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अर्जाचा नमुना दिलेला आहे. हा तुम्हाला प्रिंट आउट करून घ्यायचा आहे. यावरती तुमचा फोटो, तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करताय ते, त्याचबरोबर संपूर्ण नाव, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, अनुभव, शिक्षण व अनुभवाचे दस्तावेज म्हणजेच कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करायचे आहेत. अर्जदाराची संपूर्ण नाव आणि सही तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. ठिकाण आणि दिनांक तुम्हाला हे करून तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे तो या ठिकाणी सांगितलेल्या ऍड्रेस वरती त्यांना पाठवायचा आहे. मित्रांनो, तर तुमच्याकडे जर हे क्वालिफिकेशन असेल, तुम्ही जर नियर बाय राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा आणि इंटरव्ह्यूला जा.
त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे उद्यान विद्या महाविद्यालय, मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी ट्रॅक्टर चालक या पदासाठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण त्यांनी सांगितलेलं आहे. नोकरीचे ठिकाण मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन असणार आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 21/7/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, याचा सुद्धा फॉर्मचा जो काही फॉर्मॅट आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणी अर्ज करू शकता. तर या पदासाठी वयोमर्यादा किती असणार आहे? 18 ते 58 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, मासिक वेतन तुम्हाला 16,000 या ठिकाणी दिले जाणार आहे ट्रॅक्टर या पदासाठी. अर्जाचा पत्ता या ठिकाणी बघू शकता, सहयोगी अधिशास्ता, उद्यान विद्या महाविद्यालय, मुळदे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या पत्त्यावरती तुम्हाला तुमचा अर्ज पाठवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे पिंपरी चिंचवड, म्हणजेच या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूल आहे. त्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. कम्प्युटर आणि मराठी सब्जेक्ट टीचर्स या ठिकाणी हवेत. इंग्लिश मीडियमची स्कूल आहे मित्रांनो. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. तर तुम्ही जर नियर बाय राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून इंटरव्ह्यूला जा. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी अमरावती उत्तर या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी अमरावती उत्तर भागातील रिक्त असलेल्या नगर परिषद अचलपूर, अंजनगाव वसुर्जी येथील अंगणवाडी मदतनीस पदासाठी नगर परिषद क्षेत्रातील फक्त महिला स्थानिक रहिवासी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर तुम्ही या ठिकाणचे स्थायी रहिवासी असाल आणि तुम्ही महिला उमेदवार असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता, 15/7/2025 ते 28/7/2025 कार्यालयीन दिवशी, वेळ सकाळी 12 ते 5. अधिक माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, यावरती जाऊन तुम्ही डिटेल माहिती बघू शकता. अर्जाचा फॉर्मॅट सुद्धा तुम्हाला या ठिकाणून मिळून जाईल किंवा तुम्हाला अर्जाचा फॉर्मॅट जर पाहिजे असेल तर अर्ज अंगणवाडी सेविकांकडे व्हॉट्सअप ॲपवरती उपलब्ध आहे, त्याचा फोटो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जवळून सेविकांकडून घेऊ शकता. या ठिकाणी पदाचे नाव बघू शकता, अंगणवाडी मदतनीस अल्पसंख्याक महिला यांच्यासाठी 4 जागा आहेत, सर्वसामान्य महिलांसाठी 3 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता 12वी पास असाल तर अर्ज करू शकता. वयाची मर्यादा 18 ते कमाल वर्ष 35 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. विधवा उमेदवार असाल तर 40 वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकता.
कार्यालयाचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, अमरावती उत्तर, विलास ई काळे यांची इमारत, रुक्मिणी नगर, अमरावती रोड, देवमाळी, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे. तर या ठिकाणी जर या ऍड्रेसला तुम्ही राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचा.